पत्रकार संवाद यात्रेचे वादळ मंत्रालयात धडकणार, प्रदेशाध्यक्ष वसंत मुंडे. पत्रकारांच्या एकीचे दर्शन घडवा, पत्रकारांचे प्रश्न सोडवण्यासाठी महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाचे महाराष्ट्राचे अध्यक्ष वसंत मुंडे साहेब यांनी दिनांक 28 जुलै रोजी दीक्षाभूमी नागपूर ते मंत्रालय मुंबई असा प्रत्येक जिल्ह्यातून संवाद यात्रा दौरा महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाने आयोजित केला असून या संघटनेचे नेतृत्व वसंत मुंडे यांच्या मार्गदर्शनाखाली ही संवाद यात्रा नागपूर येथील दीक्षाभूमीच्या परिसरातून निघत आहे. प्रदेशाध्यक्ष वसंत मुंडे हे बोलताना म्हणाले की केंद्र असो वा राज्य सरकार, पत्रकाराच्या समस्येकडे लक्ष द्यायला वेळ नाही. पत्रकार मात्र जिल्हा, तालुका पातळीवर वृत्तपत्र, चॅनल असो त्या प्रत्येक माध्यमातून समस्या मांडण्याची, सरकार पुढे आणून देण्याचे काम करत राहिला व शासनाच्या कोणत्याही योजना तळागाळापर्यंत पोहोचण्यासाठी वृत्तपत्राच्या माध्यमातून वृत्तपत्र विक्रेते काम करत असतात. त्या पत्रकाराचे प्रश्न पाठपुरावा करूनही सुटत नसल्याने नागपूर दीक्षाभूमी ते मुंबई मंत्रालय पत्रकार संवाद यात्रा चालू केली. पत्रकाराचे शक्ती प्रदर्शन घडविण्यासाठी मंत्रालयापर्यंत प्रत्येक जिल्ह्यातून ही संवाद यात्रा जाणार असल्याचे प्रदेशाध्यक्ष मुंडे यांनी नागपूर येथे बोलताना सांगितले. यावेळी सर्व महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्यातील पदाधिकारी, सदस्य या संवाद यात्रेसाठी हजर होते. या कार्यक्रमाची सुरुवात नागपूर येथील दीक्षाभूमीपासून झाली असून तेथून सेवाग्राम येथे रविवारी आश्रमात पोहोचली. वर्धा येथील व पत्रकाराशी संवाद साधला. त्यानंतर वर्धा येथील दादाजी धुनीवाले मठ येथे पोहोचली. ही यात्रा दोन टप्प्यात असून पहिला टप्पा संभाजीनगरपर्यंत असेल व दुसरा टप्पा शिर्डीपासून मंत्रालय मुंबईपर्यंत असेल. हे पत्रकारांचं वादळ संवाद साधत मुंबई येथे 20 ऑगस्टला पोहोचेल व महाराष्ट्रातील सर्वच पत्रकार बांधवांना चांगली बातमी देण्याचा प्रयत्न करू, असेही प्रदेशाध्यक्ष वसंत मुंडे यांनी यावेळी बोलताना सांगितले. आपण पाहत आहात INDIAN NEWS 24 साठी वृत्तनिवेदक विजय शिवगजेसह रिसोड तालुका प्रतिनिधी नारायणराव आरू पाटील.
आपण सर्व.